नमस्कार, मी आनंदी अवघडे महाराष्ट्रातील सर्व गटप्रवर्तकांना आवाहन करत आहे की आज जे सरकारच्या वतीने पत्र पडलेले आहे या पत्राला आपण जी आर समजून गटप्रवर्तकांचं यानंतर काही होणार नाही आणि आम्ही एक हजारची वाढ मान्य करत नाही आणि आमचा जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही आशांचंही रिपोर्टिंग करणार नाही, असे काही भूमिका भूमिका घेणारे वक्तव्य ग्रुपवर आणि फोन करून सुद्धा काही गटप्रवर्तक बोलत आहेत. तर सर्व गटप्रवर्तकांना समजून घेण्याची एक विनंती करतो की आज जे पत्र पडलेले आहे तो चौदा मार्चचा जो जी आर आहे त्या जी आर जी आरनुसार पाच हजार आशांना आणि एक हजार रुपये गटप्रवर्तकांना जे देण्याचे त्या जी आरमध्ये लिहिलेले आहे ते कुठल्या हेडवर द्यायचे याचे विश्लेषण सरकारने आजच्या पत्रामध्ये केलेले आहे. आणि गटप्रवर्तकांचा जो थकीत मान म्हणजे आपलं म्हणजे मानधन मिळालेलं नाही या मानधनाचा विषय स्वतंत्र कॅबिनेटमध्ये होऊन त्यानंतर तो जी आर पडणार आहे. तर आत्ताच आपला दोन जुलैलाच मोर्चा झालेला आहे आणि या मोर्चानंतर अजून कॅबिनेटमध्ये आपला निर्णय झालेला नाही, तो लवकरच होईल. पण तोपर्यंत आपण ही वाढ घेणारच नाही किंवा आशांचे रिपोर्टिंग करणार नाही, ही भूमिका आपली बरोबर नाही. कृती समिती तुमच्यासाठी पाठपुरावा करत आहे. पंधरा वीस दिवसानंतर आपण परत एकदा सरकारशी चर्चा करणार आहोत. पण एकदा सरकारनं आपल्याला शब्द दिल्यानंतर काही वेळ हा सरकारला द्यावा लागणार आहे. त्यामुळे आपण थोडे दिवस पंधरा वीस दिवस वाट बघू आणि त्यानंतर कृती समितीच्या वतीनं आपण पाठपुरावा करतोय हे सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या गटप्रवर्तकांनी आवर्जून लक्षात ठेवावं. आणि ग्रुपवरचा गोंधळ आणि स्वतःचे करणं होणारे गैरसमज यानं साध्य काय होणार नाही. फक्त मनस्ताप, एकीचा मनस्ताप दुसरीला देता आणि सगळ्या महाराष्ट्रावर गोंधळ घालून ठेवता, तर हे काय बरोबर नाही आहे. त्यामुळं सगळ्या गटप्रवर्तकांना आव्हान आहे की कृती समिती इलेक्शनची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर गटप्रवर्तकांचा जी आर, कॅबिनेटचा निर्णय ह्या सगळ्या गोष्टी प्रोसेसनुसार करत आहे आणि त्याकडे आमचंही लक्ष आहे. तुम्ही फक्त शांत राहण्याची भूमिका सर्व गटप्रवर्तकांनी पार पाडावी एवढंच आवाहन मी आजच्या निमित्तानं करत आहे. धन्यवाद.